मोजणी हद्द कायम करण्याकरता 10,000 रुपये लाचेची मागणी करून त्यातील 7,000 रक्कम स्वीकारताना भूमी अभिलेख कनिष्ठ लिपिक एसीबीच्या जाळ्यात. लाच स्वीकारताना रंगेहात पकडले. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने दिलेल्या माहितीनुसार तक्रारदाराचे फलटण येथील वडिलोपार्जित एकत्रित असलेल्या गट नंबर 90ची दिनांक 17 रोजी मोजणी करून सदर मोजणी हद्द दिनांक 29 जानेवारी रोजी कायम करण्याकरता फलटण भूमी अभिलेख कनिष्ठ लिपिक इब्राहिम मुलानी यांनी तक्रारदाराला 10,000 रुपयांची मागणी केली. याबाबतची माहिती तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला दिल्यानंतर एसीबीचे पोलीस उपाधीक्षक राजेश वाघमारे, पोलीस निरीक्षक विक्रम पवार, हवालदार नितीन गोगावले, निलेश राजापुरे, पोलीस शिपाई विक्रम कनसे यांनी सापळा रचून 7,000 रुपयांची लाच स्वीकारताना इब्राहिम मुलानी यांना रंगेहात पकडले. सदरची कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणे परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक विजय चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक राजेश वाघमारे, पोलीस निरीक्षक विक्रम पवार, हवालदार नितीन गोगावले, निलेश राजापुरे, विक्रम कनसे यांनी केली आहे. SPoriginative Sunil Parit, Karad.